शेतकरी मित्रांनो, मिरची पिकावर येणारा डेंजर कोकड्या बोकड्या चुरडा मुरडा व्हायरस रोग नियंत्रण आणि नियोजन भाग पहिला, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण भाग पहिला याची माहिती पाहतोय आणि यामध्ये फक्त पाच महत्त्वाचे पॉईंट्स. येणाऱ्या प्रत्येक दोन दोन दिवसांनी मिरची पिकावरील डेंजर कोकड्या बोकड्या रोग नियंत्रण नियोजन भाग दुसरा, भाग तिसरा, भाग चौथा, भाग पाचवा अशा पद्धतीने आपण व्हिडिओ बनवणार आहोत. कारण भरपूर लांब व्हिडिओ पाहिली तर शेतकरी मध्येच अर्धी व्हिडिओ पाहून पळून जातात. थोडक्यात माहिती, पण शेतकऱ्यांना मिरची डेंजर कोकड्या बोकड्या रोग नियंत्रण निवारण कशा पद्धतीने करता येईल ही माहिती टप्प्याटप्प्यानुसार सांगण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मिरची पिकाची लागवड करायची, काही शेतकऱ्यांनी केली असेल, काही शेतकऱ्यांचं नियोजन असेल, तर प्रत्येक मिरची लागवड उत्पादक शेतकऱ्याच्या डोक्यात एकच महत्त्वाचा प्रश्न असतो की माझ्या मिरची पिकाचं भरघोस उत्पादन मिळेल, कसं मिळेल? कारण मिरचीवर येतो डेंजर कोकड्या बोकड्या रोग, मिरचीवर येतो व्हायरस, मिरचीला रसशोषक किडी, पांढरी माशी, ब्लॅक थ्रिप्स, अन्य काही रोग जास्त प्रमाणात राहतात, मिरचीची पानं गोळा होतात, मिरचीला योग्य पद्धतीने उत्पादन मिळत नाही. मग हे कशामुळे होतं? तर हे होतं फक्त वातावरणामधील बदल, पाण्याचं नियोजन आणि मिरचीवर येतो डेंजर कोकड्या बोकड्या रोग. मग ह्या भाग पहिला यामध्ये आपण फक्त मिरचीला नर्सरीमधून रोपं आणल्यानंतर लागवडपर्यंत नियोजन ही महत्त्वाचे पाच पाच पॉईंट्स तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. या माहितीसाठी शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायची आहे आणि तुम्हीही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आता सुरुवातीला आपण पाहून घेऊया मिरचीची आपण लागवड करायची, त्यासाठी रोपं निवडायचे असतात. मग ही रोपं बरेच शेतकरी नर्सरीमधून आणतात. एक काळजी घ्यायची, मिरचीची तुम्ही रोपं ज्यावेळेस नर्सरीमध्ये बघायला जाशाल ना तर निरोगी आणि टकाटक अवस्थेत असणं गरजेचं आहे. मिरचीचं रोपांचं वय खूप मॅटर करतं, नाहीतर पुढे जाऊन तकलीफ होते. त्यासाठी वीस ते पंचवीस दिवसाची मिरचीचे रोपं असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मिरचीचे रोपं ज्यावेळेस तुम्ही नर्सरीमधून घरी आणणार आहेत त्यावेळेस सकाळच्या टायमाला उन्हाला, दुपारी आपल्याला सावलीला ठेवायची आणि एक काळजी घ्यायची, हा डेंजर कोकड्या बोकड्या रोग तुम्हाला येऊन द्यायचा नाही ना, त्यासाठी आपल्याला ह्या रोपांनाच नर्सरीमधून आणल्या आणल्या पाणी मारायचे, संध्याकाळच्या टायमाला एक साधी फवारणी करायची, एखादं बुरशीनाशक, टॉनिक आणि कीटकनाशक ही फवारणी करत असाल पुढं जाऊन तुम्हाला मिरची पिकाला चाळीस ते पन्नास टक्के फवारण्यांचा खर्च वाचणार आणि डेंजर कोकड्या बोकड्या रोगावर नियंत्रण मिळणार. पण शंभर टक्के रोपं निरोगी असणं गरजेचं आहे. आता ज्यावेळेस तुम्ही मिरची पिकाची लागवड करणार आहात ना, लागवड करतेवेळी आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण आपला जो प्लॉट आहे तर हा काय करायचा आहे, चारी बाजूने मका दाट लावून घ्यायची. ग्रीन शेडनेट मिळतं, हे आपण लावू शकतो. काही शेतकऱ्यांकडं नाजूक परिस्थिती राहते, जास्त भांडवल नसतं. माझ्यासारखा शेतकरी असेल तर काय करावं आपण, तर आपल्या घरी ज्या जुन्या आपल्या आईच्या आजीच्या ज्या साड्या राहतात, लुगडी राहतात, तर हे आपण काय करू शकतो, चारी बाजूने लावू शकतो. त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस मिरची लागवड करणार आहोत ना, ही आपल्याला ओपन प्लॉटमध्ये नाही लावायची. ओपन म्हणजे कसा, फक्त बेडवर किंवा ड्रिपवर किंवा सरीवर लावायची नाही, तर मल्चिंग पेपरचा वापर करायचा आहे. मल्चिंग पेपरचा वापर कराल तर तुम्हाला सत्तर टक्के हा डेंजर कोकड्या बोकड्या रोग तर येणार नाही. प्रॉपर खतं औषधं तुम्हाला पिकाला मिळतील, योग्य प्रकारे तुमच्या पिकावर लक्ष राहील आणि यामुळं देखील तुमचं बोकड्या कोकड्या रोग हा येणार नाही. त्याच्यानंतर संपूर्ण प्लॉट तुम्ही ज्यावेळेस मिरचीची लागवड करणार, रोपांची लागवड करणार, पाण्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. आता मिरची पाणी व्यवस्थापन, मिरची कोकड्या बोकड्या रोग भाग दुसरा यामध्ये घेऊन येणार आहे. आता जो काही प्लॉट तुम्ही लावणार आहेत ना, ह्या प्लॉटमध्ये जर तुम्ही दहा हजार मिरचीची रोपं लावत असाल ना, तर झेंडूचे तीन ट्रे म्हणजे जवळपास तीनशे ते साडेतीनशे किंवा चारशे रोपं आहेत, तर ही झेंडूचे लावायची. मग पिवळा लावा किंवा केसरी लावा. हा लावल्यामुळे देखील तुमच्या मिरचीवर डेंजर कोकड्या बोकड्या रोग हा कमी प्रमाणात येतो. त्याच्यानंतर मिरची पिकाची लागवड केल्यानंतर आपल्याला रेन पाईप किंवा स्प्रिंकलरचा वापर करायचा आणि ही जर का स्टेप बाय स्टेप तुम्ही फॉलो करत असाल, नक्कीच तुम्हाला मिरची पिकावर थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसरस किडी, पांढरी माशी, नागाळी यांच्यावर जर नियंत्रण मिळालं, निश्चित स्वरूपात तुम्ही मिरची पिकात सक्सेस होणार आहे. आता बरेच शेतकरी म्हणतील आम्ही अजूनही काही आयडिया करू शकतो का, किंवा तुम्ही बरंचसं भाग काही सांगितलेला नाही, तर का सांगितलं नाही? मिरची डेंजर कोकड्या बोकड्या रोगावर, चुरडा मुरडा रोगावर, व्हायरसवर आपण भाग पहिला ही आजची व्हिडिओ बनवलेली आहे. येणाऱ्या काळात दोन दिवसांनी मिरची डेंजर कोकड्या बोकड्या रोगावर नियंत्रण कशा मिळ पद्धतीने मिळवायचे भाग दुसरा, यामध्ये अजून काही नियोजन करता येईल कोणकोणती नवीन काही गोष्टी आपल्याला यामध्ये आणता येतील, हे कोकड्या बोकड्या रोग येऊन द्यायचा नाही कशा पद्धतीने करता येईल, हे नियोजन भाग दुसरा या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. त्याचं कारण म्हणजे भरपूर शेतकरी आपण जर दहा मिनिटाची व्हिडिओ बनवत असाल तर फक्त दोन मिनटं व्हिडिओ पाहतात. त्यामुळं आपण महत्त्वाची माहिती नंतर नंतर सांगत असतो, ही शेतकरी पाहत नाही. त्यामुळं आपण ही भाग सिरीज तयार करण्याचा प्रयत्न करतोय, पार्ट तयार करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मिरची पिकावरील डेंजर कोकड्या बोकड्या रोग भाग पहिला ही माहिती आवडली असेल, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आजच Milind Bhore यूट्यूब चॅनलवर नवीन आले असाल, एकदा Milind Bhore यूट्यूब चॅनलला व्हिजिट द्या. दोन लाख पंचवीस हजारांपेक्षा जास्त शेतकरी बांधव आपण आपल्या चॅनलवर जोडले गेलेले आहे. त्यामुळं आणि विशेष म्हणजे मिरची पिकाचं नियोजन, मिरची लागवड ते काढणीपर्यंत संपूर्ण व्हिडिओ दिवसानुसार आपण आपल्या चॅनलवर बनवलेला आहे. एकदा अवश्य व्हिजिट द्या Milind Bhore यूट्यूब चॅनलला आणि येणाऱ्या दोन दिवसामध्ये मिरची डेंजर कोकड्या बोकड्या रोग भाग दुसरा याची व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.